सलग सुट्ट्यांमुळे Kolhapur शहर पर्यटकांनी गजबजलेलं आहे. अनेक पर्यटकांनी आणि स्थानिक नागरिकांनी सुद्धा अंबाबाई देवीचं दर्शन घेऊन सरत्या वर्षाला निरोप दिला. त्यामुळे रविवारी दिवसभर अंबाबाई मंदिराच्या परिसरात प्रचंड गर्दी दिसत होती. वर्षाचा अखेरचा दिवस साजरा करण्यासाठी आणि सलग सुट्ट्यांची पर्वणी साधत हजारो पर्यटक Kolhapur मध्ये आलेत. गेल्या दोन दिवसांपासून अंबाबाई मंदिरासह जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळी चांगलीच गर्दी झाली आहे. यंदाही वर्षाअखेरीचा दिवस रविवारी असल्यानं पर्यटकांच्या संख्येत भरच पडली. नवीन वर्षाचं स्वागत करताना हजारो पर्यटकांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. त्यामुळं शनिवारी संध्याकाळपासूनच राज्यभरातील हजारो पर्यटक अंबाबाई मंदिरात दिसत होते. शिवाय panhala, jotiba, kaneri math, गगनबावडा, नृसिंहवाडी, खिद्रापूर, रामलिंग डोंगर, चांदोली अशा पर्यटन स्थळांवरही गेले दोन दिवस गर्दी आहे. तर राज्यभरातील अनेक शालेय सहली Kolhapur मध्ये आल्या आहेत. त्यामुळं स्थानिक हॉटेल्स, यात्रीनिवास, खाद्यपदार्थ विक्रेते यांचा व्यवसाय बहरला आहे.